दादा
नाही थोडं
तर बघा सोहम सकाळपासून ह्यानं एवढं खांदलंय बरं का. ते पाईपलाईन इथं काय बसवायचं रे,
साफ फिल्टर बस.
फिल्टर बसवायचं आहे आम्हाला, कारण ड्रिपमध्ये पेरूच्या ड्रिपमध्ये सगळ्या नळ्यात शहार अडकायला लागले, त्यामुळं बसवून घ्यायचं फिल्टर. ते आता बसवणार येणार आहे, ते एवढा खड्डा घ्यायला सांगितलं आहे आम्हाला, मग आम्ही घ्यायला लागलो एवढा खड्डा.
थोडं घे की आलं आता.
मी काढू का?
हा
मला जमल का?
जमतंय.
ना बरं थांब बघते मी, काढा येते का? नाही आलं तर मी नाही काढणार काय. हां झालंय की आता काढाय हे कराय पुरतं झालंय ना. मुकरी कुठे आहे? मुकरीन मातीवर घेतो काय?
नाही ते पायपाच्या खालचं नुसतं.
ते आता झाले मी इथं बस. अरे जाऊ दे, इथं दगड आहे, इथं टचीला दगड लावलेला, ह्या इकडेच खांदावं लागते जरा आपलं.
हम्म
झालं कापाय पुरतं, काय टेन्शन नाही. माती तेवढी खोऱ्यांवर घेऊ आता. माती उकरी इथं होती ना,
तो किती
याला राहू दे इकडं जाईल ना खायला बाई. कोणी याला आणली थोडी मोडी
मग अशी आम्ही आणलेली.
माती बी काढाय खोऱ्या बरोबर नाही रे.
बर
का उरका झालं का? चला ते यायला लागले जोडायला, उरका जोडून घ्यायचंय आपल्याला तेवढं.
वाम्याला रांकेला रडवलं नाही बार, वाम्याला लय मारलंय.
किती खोटं
तू
ए पाईपलाईन काढाय झाल्यावर आलाय काय वर? काही कामगार आमचा लय भारी आहे बरं का करामती.
मग मम्मी येईल कसला आणल्या
रशांगाचं जेल दाखवा युट्यूब फॅमिली म्हणाल काय आम्हाला काय खायला द्यायला लागला का रोज दाखवता.
ओके ना भेडाच आहे ना, भाडं नको म्हणतोय
हिनं काय खायले बघा, काय खाते?
चहा खावे
चहा खारे. कुणाला आणलं होतं?
बाय.
ह्याला आणलं होतं आणि खाती हिनं. तिनं घरी पण खाऊन आली आणि हिथं पण खायली.
ती नको म्हणायला, भेड्या खाय नाही की नको म्हणायले.
हम्म.
अरे उकरीन नाही तर ती कुठे गेला मग सर? तिथं होतं की ती कार्य आणलेलं मी घ्या काढ.
उकरी तर या त्या सगळ्या खड्ड्यात तीच बसते.
ए छोटा शेतकरी, छोटू शेतकरी काय करतो तू?
काय ए छोट्या दाद्या, त्याला काढायचं
पाईपलाईन खराब.
अरे तू चाळीत बुजलाय.
ते. बर.
होय, मी तर आजीत बसताय.
मी अडकलीच होती.
उकरी आणि इकडे ते टेपर कुठं आहे?
आणि निघायचं सुद्धा येत नव्हतं.
मला निघायला जी ना मी अडकून आणलं.
टेपर कुठं आहे?
होय, मग झोप राहायचं झोपतंय का बघू.
नको, तुला कोणी घ्यायला लावलेलं?
अगं लय ओम दगड सगळे सोम लागायला लागले त्या.
मग पाईपलाईन आहे म्हणून खाल. पप्पा तर काय माहिती ते प्लाय पाईपलाईन खाली जर असली तर भारी उलटून. आमची जुनी पाईपलाईन इथं वर आहे म्हणून फुटली आता.
खाली बसून माती काढ आता.
होय सर अयो याला लागलं की अगं.
तर माती येत नाही त्यानं खोडायला ओढायला.
अरे रे रे अडकलाय का हे बाई सरक लागलं मला.
छोट लागतंय, छोट लागतंय मम्मी.
नाही बाबा मला येत नाही काढायला.
सरक मी खाली बसून काढ माती हाताने.
सरक सरक सरक.
इथं लावून ठोकी कडला माती.
अयो
<laughs> आज्या तर बसती मम्मी तर.
अरे वा काय पण येईना मला.
सरक मी तर काढते.
पायपाच्या खाली
शेंगा उकरायली काय?
हम्म.
अंधारच दिसतोय. संपली का माती? ते आणखी तळपल कसं टाकते बघ.
अरे उवा म्या मागणं बुजवायला मला.
<laughs> बुजवत चालाय हो म्या मम्मीला.
धरकी हा ना.
<laughs> अडकून बसली काय?
होय अगं अडकले असते.
नाही.
मागाशी तर दगड
नाही बस झालं एवढं, पुरे झालं एवढं काढलंय.
बघ की इथं तू मागाशी इथं अडकून बसलेली या दगडामुळं.
काय करायचंय ग इथं?
इथं फिल्टर जोडायचं आहे आपल्याला.
स्वच्छ पाणी आहे. एवढाच फेप निघलाय.
हम्म, कारण हे करायचंय आपल्याला पाणी सगळं शहर अडकायला लागलं ना पेरूच्या ड्रिपमध्ये, मग ती शुद्ध पाणी हे करते.
ठोकून ठोकून हात दुख. ड्रीप मध्ये ही अडकायला लागले तर नेमकंच पा पेरू झाडाला मोठं व्हायला लागले. हा ना?
झाड जळून चालले ती जाग्याला, म्हणून त्याला आता फिल्टर जोडलं का नाही पाणी शोधून जातंय ना.
मम्मी
छोटा फिल्टर आणलाय आम्ही,
काय तुम्ही म्हणताल तुम्ही म्हणताल की
मोठा ना फिल्टरचा बॉक्स आणलाय त्यांनी. तर काढ बरं ह्यातला फिल्टर दाखवा दमाने. मग तिकडं माती पडते दाद्या. तर हे चार चार आहेत का ना एल्बो?
नाही, तीन आहे ती.
अजून एक लागते.
चार एल्बो आहेत की.
तीन हा चार आहे ती.
मग तेच की मग पाच पाच एल्बो लागते.
चार.
कशाला पाच एल्बो लागते? खाली दोन आणि वर दोन. कुठल्या कंपनीचा?
बस.
पेंट आहे.
उलट दाखवायला वाड्या खोलायला बरं का. सोहम दाखव रे कसं आहे ते.
इकडे गामकी तरी
जाळी हे माहीत नसल्यामुळे एवढं झालं नाही ना. आम्हाला माहीत असतं तर आम्ही आधीच बसवला असता फिल्टर. माहीत नव्हतं. छोटाच आहे बरं का, लय मोठा नाही. जाळी ती.
हो का मग?
हे काय रे बेड?
हे जी नट ती गेलेली असेल ती लावाय.
चिकटपट्टी आहे का?
हम्म.
हे सुलेच्या नाही रे. धर ठेवा.
तुझं ते नाही, ती पेंट आहे.
आता ह्याला पायपा तुकडं लावून दोन तोंडी लावायची का? आम्हाला तुम्ही आधी म्हणलं असतं मग आम्ही आधी फिल्टर लावला असता. सुलेचन ही लावून घ्यायला लागले तर, पण ही बसल ना तर पॅक. सुलेचन भरपूर लावा मग. ही तर बी निष्ठाय लागले सार.
ते जुना पाईप असतो अशा सांगेल असेल.
होय, हे सुलेचन लावल्या पॅक बसत असेल.
नवीन पाईप असल्या की फिट बसते ना, ते तळून तळून बारीक झाली.
ताई सोहम माझं
मला माहिती
काकांना विचार की.
सोहमला सगळं कळतंय का काकापेक्षा.
एल्बो
तुमचं येईल बरं.
एक राहिला शिल्लक. चार मधलं एक गेला.
ती एल्बो द्यायचा, नळी आणायची.
होय,
का शिल्लक राहते?
चार आणलेले.
तुम्हीच चार सांगितले नळी देतील आता.
देते ती नळी फुकाटच आहे तुम्हाला.
हम्म
नळीचा काय संबंध आहे? ते फिल्टर संगत पाहिजे ना.
ती नाही म्हणलं काय येतं.
काय ही कशाने बसवायचं म्हणून.
हे फोटो काढ मग इथला आधी.
नाही काय करायला सोहम?
हे आता पाणी चालू चालू करायचं.
चालू करायचं आहे का? हं बरं.
हे जरा जास्त आवड आहे,
ती वाल अरे राहू दे, ते तसं करू नका म्हणून सांगितले ना.
जास्त आवड आहे.